गेल्या काही दिवसांपूर्वी अयोध्या येथील राम मंदिरात भगवान श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या थाटामाटात पार पडली. त्यानंतर या मूर्तीचं सुंदर रूप पाहण्यासाठी अनेक रामभक्त आतुरतेने वाट पाहत होते, पण प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं त्यांची इच्छा पूर्ण झाली. रामरायांची ही मूर्ती अत्यंत सुंदर आणि आकर्षक असून ती म्हैसूरच्या मूर्तिकार arun yogiraj यांनी बनवली आहे. या मूर्तीचं वजन सुमारे दोनशे किलो असून तिचं खास वैशिष्ट्य म्हणजे तिच्यावर कितीही पाण्याचे, दह्याचे, दुधाचे अभिषेक केले तरीही त्याचा कसलाही दुष्परिणाम मूर्तीवर होणार नाही, कारण ही मूर्ती जलरोधी आहे. त्यामुळं ती सगळ्या ऋतूमध्ये जशी आहे तशीच दिसेल आणि ती हजारो वर्षे सुरक्षित राहील असा दावा करण्यात येत आहे. पण आता या राममूर्तीत बदल झाला असल्याचं बोललं जात आहे. नुकतंच आता ही मूर्ती बनवणारे मूर्तिकार arun yogiraj यांनी राम मूर्ती संदर्भात एक स्टेटमेंट दिलं आहे. ते नेमके काय म्हणाले आहेत, खरंच रामाच्या मूर्तीमध्ये बदल झाला आहे का, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर राम मंदिराच्या उद्घाटनानंतर आता हे मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. त्यामुळं अयोध्या नगरी श्रीरामांची मूर्ती पाहण्यासाठी व रामरायांचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक इथे येत आहेत व भगवान श्रीरामांचं सुंदर रूप डोळे भरून पाहत आहेत. प्रभू रामचंद्र साक्षात आपल्या पुढं उभे आहेत असा भास प्रत्यक्षदर्शींना काही क्षणासाठी होतो आहे. पण मूर्तीत खरंच बदल झाला आहे का ते जाणून घेणंही गरजेचं आहे. वास्तविक प्राणप्रतिष्ठेदरम्यान मूर्तीमध्ये प्राण ओतला जातो, त्यानंतरच मूर्ती खऱ्या अर्थाने उठून दिसते. पण प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय आणि प्राणप्रतिष्ठेदरम्यान असं काय केलं जातं की मूर्तीत देवत्व येतं, ते जाणून घ्यायचं असेल तर यावर मी आधीच एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही या चॅनलच्या व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर मूर्तिकार arun yogiraj हे जेव्हा राममूर्तीचं दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये गेले तेव्हा त्यांना चमत्कारिक अनुभव आला. त्यांनी तो अनुभव माध्यमांसमोर शेअर केला आहे. ते म्हणाले की जेव्हा मूर्तीचं काम पूर्ण झालं तेव्हा मूर्ती वेगळी होती, पण प्राणप्रतिष्ठेनंतर मात्र भगवान श्रीरामांनी पूर्णपणे वेगळं रूप धारण केलं आहे. ज्या रामलल्लाची मूर्ती बनवण्यासाठी मला सात महिने लागले त्याच मूर्तीला प्राणप्रतिष्ठेनंतर मी ओळखू शकलो नाही. गर्भगृहात जाताच मूर्तीत बदल झाला आहे, मूर्तीचं स्वरूपच काही वेगळं झालं आहे. त्यामुळं तिथं उपस्थित असलेले भाविकसुद्धा आश्चर्य व्यक्त करत आहेत. हा ईश्वरीय चमत्कार आहे की आणखीन काही हे मात्र समजायला मार्ग नाही. मूर्तिकार अरुण म्हणतात की आमच्या पूर्वजांच्या अनेक वर्षांच्या तपश्चर्येचं हे फळ आहे की या कामासाठी आमची निवड झाली आहे. सध्या मी माझ्या भावना शब्दात व्यक्त करू शकत नाही. पुढं बोलताना arun yogiraj यांनी सांगितलं की रामलल्लाचा पुतळा बनवण्यासाठी सुमारे सात महिने लागले.
या काळात मी जगापासून तुटलो होतो. या काळात मुलांसोबत वेळ घालवला. मागील सात महिने हे आव्हानात्मक होते, असंही arun yogiraj यांनी सांगितलं आहे. एकूणच रामरायांची ही बालरूपातील मूर्ती, तिचे डोळे व चेहऱ्यावरचे हावभाव प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर बदलले आहेत, असा दावा arun yogiraj यांनी केला आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.